नमस्कार, आपण पाहतात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर जाणून घेऊयात दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. भ्रष्ट महसूल यंत्रणेमुळे शेतकऱ्यांचे 3 वर्षाचे नुकसान. पैठण तालुक्यातील वाघाडी गावातील शेतकरी मदन गायकवाड यांचा सातबारा 3 वर्षापासून डिजिटल न झाल्याने त्यांना कोणतीही शासकीय मदत मिळाली नाही. तहसील कार्यालयात वारंवार अर्ज करूनही त्यांची फसवणूक झाली आहे. विशेष म्हणजे ज्यांनी न्याय द्यायचा तेच अधिकारी लाचखोरीत अडकलेत. पैठणचे तहसीलदार सारंग चव्हाण यांच्यावर याआधीच लाच प्रकरणी गुन्हा दाखल आहे. तर नुकतीच 27 मे रोजी जिल्हाधिकारी कार्यालयातील 2 वरिष्ठ अधिकाऱ्यांना 41 लाखाच्या लाचेप्रकरणी अटक झाली. हा भ्रष्ट यंत्रणेला प्रश्नचिन्ह लावणारा गंभीर प्रकार आहे. पाहूया पुढील बातमी. भगूरमध्ये सावरकर जयंतीनिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन. 28 मे रोजी भगूर शहरात स्वातंत्र्यवीर सावरकर जयंतीनिमित्त विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सकाळी 8 वाजता सावरकर ग्रंथदिंडी, भजनी मंडळ, ढोल पथक, मलखांब मर्दानी खेळ आणि आदिवासी लोककला यांचा समावेश आहे. कवी लेखकांची पालखी व पुस्तकांची शोभायात्रा हे खास आकर्षण ठरणार आहे. या कार्यक्रमात अनेक मान्यवरांची उपस्थिती असून भगूर पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांनी केले. पाहूया पुढील बातमी. उमरखेडमध्ये दिव्यांगांच्या हक्कासाठी प्रहारचं लोटांगण आंदोलन, पावसात 4 तासांचा संघर्ष. उमरखेड नगर परिषदेच्या 5% स्वउत्पन्न निधीचा उपयोग दिव्यांग कल्याणासाठी व्हावा या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्ष व दिव्यांग क्रांती आंदोलनाने मुसळधार पावसात लोटांगण आंदोलन केलं. संजय गांधी चौक ते नगर परिषद कार्यालयापर्यंत सलग 4 तास लोटांगण करत आंदोलकांनी आपला रोष व्यक्त केला. 2018 पासून निधी वापरण्यात प्रशासन अपयशी ठरल्याचा आरोप करत फक्त तोंड देखल उत्तर दिलं जात असल्याची टीका झाली. शेवटी लेखी आश्वासन मिळाल्यावर आंदोलन मागं घेण्यात आलं. पाहूया पुढील बातमी. पाटोदा ग्रामसभा काही मुद्द्यांवर तणावात पण समाधानात संपन्न. येवला तालुक्यातील पाटोदा ग्रामसभा काही मुद्द्यांवर तणावात पण समाधानात संपन्न. येवला तालुक्यातील पाटोदा ग्रामपंचायतीची ग्रामसभा काही मुद्द्यांवर तणावात निर्माण झाली असली तरी ग्रामविकास अधिकारी गावडे यांनी सविस्तर स्पष्टीकरण देत ग्रामस्थांचं समाधान केलं. सरपंच मोनालीताई घोरपडे यांनी उपसरपंच गणेश बैरागी यांनी विकास कामासंदर्भात उत्तर देत प्रलंबित कामे पूर्ण करण्याचा विश्वास दिला. ज्येष्ठ पत्रकार आणि माजी पदाधिकाऱ्यांचा ग्रामस्थांनी सक्रिय सहभाग घेतला आणि शेवटी टाळ्यांच्या गजरात ग्रामसभेची सांगता झाली. पाहूया पुढील बातमी. लातूर शहरात मुसळधार पाऊस, महापालिकेच्या गलथान कारभारामुळे शहर जलमय. लातूर शहरात मागील 24 तासांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण शहर जलमय झाले. विवेकानंद चौक, गांधीनगर, अंबाजोगाई रोडसह अनेक सखल भागांमध्ये गुडघाभर पाणी साचले असून घरांमध्ये पाणी घुसल्याने नागरिकांचे मोठे नुकसान झाले. हवामान विभागाच्या इशाऱ्याकडे दुर्लक्ष करत महापालिकेने पावसाळ्यापूर्वीची कोणतीही तयारी न केल्यामुळे नागरिक त्रस्त आहेत. दरवर्षी केवळ नालेसफाईचे फोटो सेशन आणि आश्वासने हेच महापालिकेचं वास्तव्य उघड करत आहे.
पाहूया पुढील बातमी. जप्त जनावरे बाजारात विक्रीसाठी, लातूरच्या गोशाळेतील प्रकारामुळे खळबळ. लातूरच्या राधाकृष्ण गोशाळेमध्ये जप्त केलेली जनावरे पुन्हा बाजारात विक्रीसाठी उपलब्ध असल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. पोलिसांनी तस्करी प्रकरणी कारवाई करून ही जनावरे गोशाळेत पाठवली होती, पण तीच जनावरे पुन्हा बाजारात कशी पोहोचली यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. या प्रकारामुळे कुरेशी समाज आक्रमक झाला असून दोषींवर कठोर कारवाई व सखोल चौकशीची मागणी केली जाते. सध्या विवेकानंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पाहूया पुढील बातमी. रुकडीत गॅस स्फोटात वृद्ध महिलेचा मृत्यू, गॅस कंपनीवर कारवाईची मागणी. हातकणंगले तालुक्यातील रुकडीत गॅस स्फोटात वृद्ध महिलेचा मृत्यू, गॅस कंपनीवर कारवाईची मागणी. हातकणंगले तालुक्यातील रुकडी येथे मध्यरात्री गॅसचा स्फोट होऊन 78 वर्षीय पार्वती आंबोळे यांचा आगीत होरपळून मृत्यू झालाय. मराठी शाळेजवळील त्यांच्या छोट्याशा खोलीत हा स्फोट झाला असून स्फोटामुळे भिंती कोसळल्या, घर जळून खाक झालं. शेजाऱ्यांनी व ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी मदतीचे प्रयत्न केले, मात्र प्रयत्न अपुरे ठरले. या दुर्घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये संताप असून गॅस कंपनीवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. पोलीस तपास सुरू आहे. पाहूया पुढील बातमी. अवकाळी पावसानंतर जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश, यंत्रणांनी प्रत्यक्ष पाहणी करून अहवाल द्यावा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे 98 गावे बाधित झाली असून 5 मृत्यू, 66 जनावरे दगावली आणि शेकडो घरांचे नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी आणि तहसीलदार, गटविकास अधिकारी व अन्य यंत्रणा प्रत्यक्ष पाहणी करून तात्काळ अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. दूरदृश्य प्रणालीद्वारे आयोजित बैठकीत त्यांनी पंचनामे, मदत प्रक्रिया जलद पार पाडण्याचे निर्देश दिले. पाहूया पुढील बातमी. प्रपोजचा राग, nashik च्या शिवाजीनगरमध्ये युवकाचा खून. nashik च्या शिवाजीनगरमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. प्रेम प्रकरणाच्या कारणावरून नसीम शहा आणि 19 वर्षीय युवकाचा 4 जणांनी बेदम मारहाण करून खून केलाय. माझ्या बहिणीला प्रपोज करतोस या कारणावरून संशयित आदित्य वाघमारे व त्याच्या साथीदारांनी नसीमवर हल्ला चढवला. डोक्यावर जबर मार केल्याने नसीमचा मृत्यू झालाय. घटनास्थळी गंगापूर पोलीस दाखल झाले असून आरोपी फरार आहेत. पोलीस तपास सुरू आहे. पाहूया पुढील बातमी. कर्तव्य बजावत असताना वनरक्षकावर हल्ला, नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. नांदगाव तालुक्यातील चांदोरा बीटमधील वनरक्षक विशाल बलसाणी यांच्यावर कर्तव्य बजावत असताना हल्ला झालाय. वन विभागाच्या सीमारेषेवरील खुणा नष्ट केल्याच्या आरोपावरून खंडू घोटेकर, योगेश जाधव आणि गणेश घोटेकर यांनी बलसाणी यांच्यावर लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि धमकावलं. ही मारहाण इतकी गंभीर होती की वनरक्षकांनी आपला जीव वाचवण्यासाठी पळ काढला. नांदगाव पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा नोंदवून तपास सुरू केलाय. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूयात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्रात. तोपर्यंत आपण पाहत रहा रिपब्लिकन वार्ता news Maharashtra.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.